शहीद अशोक कामटे विचारमंचतर्फे आयपीएस अशोक कामटे यांच्या 68व्या जयंतीनिमित्त कामटे विचारमंचचे सल्लागार राजू हौशेट्टी यांच्या हस्ते आयपीएस अशोक कामटे याच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी शहीद अशोक कामटे विचारमंच अध्यक्ष योगेश कुंदूर, शिवबा सामाजिक संस्था निरंजन बोद्धूल, ओम साई प्रतिष्ठानचे रुपेश करपेकर, युवा नेता विवेक फुटाणे. प्रसंगी बोलताना निरंजन बोद्धूल म्हणाले की, शहीद अशोक कामटे विचारमंचमुळे शहीद अशोक कामटे यांचे कार्य नेहमी सोलापूरकरांना प्रेरणादायी ठरते. शहीद अशोक कामटे कायम सोलापूरकरांच्या हृदयात राहतील. या प्रसंगी मनोज मलकुनाईक, गिरीश विजापुरे, सतीश मानेकर, मल्लू नलोगल, राजू पालकर, कुणाल चौरे, आप्पा पतंगे, विकास कुंदूर, प्रदीप पतंगे, शशिकांत जवळकर, संजय बेंबळगी, राजेश माने, ज्ञानेश्वर बिराजदार, अशोक तेलकर, राजू कलशेट्टी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कामटे जयंती करण्यात आली.
कामटेप्रेमी उपस्थित आहेत. जय हिंद.